आज एकवीस दहा दोन हजार पंचवीस आहे. आता चार वाजून चाळीस मिनिट झालेत. आरळीचा जो अंबाबाई आणि लक्ष्मी ह्या दोन देवी आहेत, त्यांच्या मधला भाग जो आहे मुळकीचा, मग इकडं चिवरी आहे, इकडं पाठीमागं येवती आहे. पाऊस पाठीमागूनच आला आहे आणि आता पाऊस हा सुरुवात झाला. आता हा येवतीचा भाग आहे. येवतीकडनं हा पाऊस मोठ्या प्रमाणात आत्ता येण्याची चिन्ह दिसतात, कारण आत्ता येणारा पाऊस हा येवतीकडनंच आला आहे. आणि जे आबाळ आहे पावसाचं काळं, तर ते आबाळ येवती चिवरी असा मधला भाग पट्टा आहे, त्या पट्ट्यातून हा पाऊस येत आहे. सव्वीस ते बावीस ते सव्वीस असा हा पावसाचा अंदाज, म्हणजे प्रचंड वारं वावदान असेल, पाऊस असेल, असा जो इशारा सर्वत्र येते त्याची सुरुवातच ही म्हणावं लागेल. आणि आज हा पाऊस सुरू झाला आहे, येतो आहे. मधल्या काळात एक दीड वाजता पाऊस वसंतवाडी वगैरे पाऊस नव्हता, परंतु आताचा पाऊस हा सुरू झालेला आहे.